ययाति, एका लोभाच्या आणि त्यागाच्या संघर्षाची कहाणी. किताबकी आत्मा. भोग जितके उपभोगले तितकी त्यांची भूक वाढते, पण त्यागातच खरे समाधान असते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या किताबकी आत्माच्या या नव्या भागात. आज आपण चर्चा करणार आहोत Marathi साहित्यातील एक अजरामर kadambari ययाति ही वी एस खांडेकर लिखित एक अप्रतिम साहित्यकृती आहे. ही कथा आहे एका महाकाव्यात्मक राजाची, जो संपूर्ण जीवनभर भोगाच्या मागे धावत राहिला, पण त्याला खरा आनंद कधीच मिळाला नाही. शेवटी त्याग स्वीकारल्यानंतरच त्याला शांतीचा खरा अर्थ उमगला. तर चला या अद्भुत कथानकाच्या गूढतेत शिरूया आणि शोधूया ययातीच्या आयुष्यातील संघर्ष, प्रेम, त्याग आणि जीवनाचा खरा संदेश. video शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातून तुम्हाला जीवनाची खूप मोठी शिकवण मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. वि स खांडेकर लिखित ययाति एक हजार नऊशे एकोणसाठ Marathi साहित्यातील एक अजरामर kadambari आहे. या कादंबरीला एक हजार नऊशे साठ मध्ये प्रतिष्ठित साहित्य अकादमी पुरस्कार आणि एक हजार नऊशे चौऱ्याहत्तर मध्ये भारतरत्न जे आर डी टाटा साहित्य पुरस्कार तसेच ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. Marathi साहित्यातील सर्वोत्तम कादंबऱ्यांपैकी एक ययाति ही केवळ एक पौराणिक कथा नाही, तर मानवी इच्छांचा, त्यागाचा आणि भोगलालसेचा सखोल अभ्यास आहे. आपण ज्या गोष्टीपासून पळ काढतो त्या आपल्या मागे येतात. जीवन म्हणजे त्याग का भोग? देवयानी आणि शर्मिष्ठा यांच्यातील संघर्ष. कथानकाची सुरुवात दोन तरुणींच्या मैत्रीपासून होते, देवयानी आणि शर्मिष्ठा. देवयानी ही दैत्यगुरु शुक्राचार्यांची कन्या, तर शर्मिष्ठा ही दैत्यराज वृषपर्वाची राजकन्या. दोघी बालपणापासून घनिष्ठ मैत्रिणी होत्या, परंतु जन्मतःच त्यांच्यात एक मोठा फरक होता. देवयानी गुरुच्या घरी वाढलेली, विद्वत्तेने संपन्न आणि अहंकारी होती, तर शर्मिष्ठा राजकन्या असूनही विनयशील व प्रज्ञावान होती. एकदा त्या दोघी आपल्या सखींसह एका रम्य सरोवराजवळ विहार करत होत्या. अचानक त्यांचे वस्त्र बदलताना गोंधळ उडतो आणि शर्मिष्ठा चुकून देवयानीचे वस्त्र परिधान करते. यावरून दोघींमध्ये वाद निर्माण होतो. तू माझे वस्त्र कशाला घातलेस? देवयानी संतापाने म्हणाली.
ही काही मोठी गोष्ट नाही, देवयानी. तू उगाच गरज नसताना रागावते आहेस, शर्मिष्ठा शांतपणे म्हणाली. पण गर्विष्ठ देवयानीने हे अपमानास्पद मानले आणि शर्मिष्ठाला अपशब्द सुनावले. दोघींमध्ये वाद इतका वाढतो की क्रोधाच्या भरात शर्मिष्ठा देवयानीला जोरात ढकलते आणि ती खोल विहिरीत कोसळते. सर्व सख्या भीतीने थरथर कापू लागतात, पण शर्मिष्ठा अहंकाराने पुढे निघून जाते. देवयानी विहिरीत असताना योगायोगाने राजा ययाति तिथून जात असतो. त्याच्या कानावर एक वेदनादायक आक्रोश येतो. तो त्वरित विहिरीत डोकावतो आणि पाहतो की एक सुंदर तरुणी मदतीसाठी याचन करत आहे. कोण आहेस तू आणि येथे कशी पडलीस? ययाति विचारतो. मी देवयानी आहे, दैत्यगुरु शुक्राचार्यांची कन्या, कृपया मला मदत करा. ययाति तिला बाहेर काढतो आणि सुखरूप घरी सोडतो. घरी पोहोचताच ती आपल्या वडिलांकडे सर्व हकीकत सांगते. शुक्राचार्य आपल्या कन्येच्या अपमानामुळे संतापतात आणि दैत्यराज वृषपर्वाकडे धाव घेतात. तुझ्या कन्येने माझ्या कन्येचा अपमान केला, याची शिक्षा झाली पाहिजे. दैत्यराज विनम्रतेने क्षमा मागतो आणि आपल्या कन्येला देवयानीची दासी बनवतो. देवयानीने ययातीच्या मदतीचे ऋण मानले आणि हळूहळू ती त्याच्या प्रेमात पडली. तिने आपले मन शुक्राचार्यांजवळ मांडले आणि त्यांनी आपल्या वरदानेच्या जोरावर ययातीला देवयानीशी विवाह करायला भाग पाडले. ययाति राजी होतो आणि त्या दोघांचे लग्न होते. ययातीची भोगलालसा आणि शर्मिष्ठेच्या प्रेमाचा स्वीकार. ययाति एक बलशाली, बुद्धिमान आणि इच्छाशक्तीने संपन्न राजा होता, परंतु त्याला भोगलालसेचा मोह पडला होता. शर्मिष्ठा आता देवयानीची दासी म्हणून महालात असते, पण तिचे सौंदर्य आणि सौजन्य ययातीच्या नजरेत भरते. दोघे अनेकदा गप्पा मारतात, कधी उद्यानात तर कधी राजमहालाच्या एकांतात. एक दिवस रात्री शर्मिष्ठा राजवाड्याच्या बागेत एकटीच बसलेली असते. ययाति तिच्या जवळ जातो. शर्मिष्ठा, तुझे डोळे इतके बोलके का आहे? तुला पाहिल्यावर माझ्या हृदयात एक विचित्र ओढ निर्माण होते. राजन, हे योग्य नाही. मी केवळ एक दासी आहे, शर्मिष्ठा लज्जेने म्हणाली. पण प्रेम कधीही जातपात बघत नाही. काही दिवसांनी दोघांचे गुप्त प्रेमसंबंध सुरू होतात. यातून त्यांना तीन पुत्र होतात.
हा गुप्त संबंध फार काळ टिकत नाही. एक दिवस देवयानीला या गोष्टीचा सुगावा लागतो. ती संतापाने थरथर कापत शुक्राचार्यांकडे धाव घेते. पिताश्री, माझ्या पतीने मला फसवले. तो शर्मिष्ठेसोबत सुख उपभोगतो. शुक्राचार्यांना हे ऐकून तीव्र संताप येतो. ते तात्काळ ययातीला बोलावतात आणि त्याला शाप देतात. राजन, तू आपल्या इच्छांना वेसण घालू शकला नाहीस. आता तुला वृद्धत्व प्राप्त होईल आणि भोगसुखांपासून वंचित राहावे लागेल. ययाति एक महान राजा, सामर्थ्यशाली योद्धा, विद्वान आणि आदर्श प्रशासक. पण या सायांपेक्षा तो एक गोष्ट अधिक होता, वासनांमध्ये अडकलेला मनुष्य. शुक्राचार्यांनी त्याला शाप दिला आणि तो एका क्षणात वृद्ध झाला. शरीर झपाट्याने थकू लागले, पाठीला वाक यायला लागले, हातपाय सुन्न झाले. त्याच्या हृदयात मात्र अद्याप भोगलालसेची भूक शांत झाली नव्हती. शरीर जरी थकलं असलं तरी मन अजूनही तरुण होतं. हा बदल त्याला सहन होईना. तो व्याकुळ झाला, अस्वस्थ झाला. दिवसेंदिवस त्याचा त्रास वाढू लागला. त्याला एकच उपाय सुचला, जर कोणीतरी आपले तारुण्य त्याला दिले तर तो पुन्हा तरुण होईल आणि जीवनाचा आनंद लुटू शकेल. एका संध्याकाळी त्याने आपल्या पाच मुलांना दरबारात बोलावले. त्याच्या डोळ्यात व्याकुळतेचा भाव स्पष्ट दिसत होता. माझ्या प्रिय पुत्रांनो, तुम्ही सर्व माझ्या हृदयाचे तुकडे आहात. पण आज मी तुमच्याकडे एक मोठी विनंती करतो. राजपुत्रांनी कुतूहलाने पाहिले. माझ्या शरीराची तरुणाई हरवली आहे, पण मन अजूनही भोगसुखांची आस लावून बसले आहे. तुम्ही कोणी एक जण तुमचे तारुण्य मला द्याल का? फक्त काही काळासाठी. दरबारात एक नीरव शांतता पसरली. राजपुत्र एकमेकांकडे पाहू लागले. मोठा मुलगा पुढे आला आणि म्हणाला, पिताश्री, क्षमा करा, पण तारुण्य द्यायचे म्हणजे मी वृद्ध होणार. मी हे करू शकत नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या मुलांनीही स्पष्ट नकार दिला. ययातीच्या डोळ्यात निराशा दाटून आली. त्याला आशा नव्हती की कुणी हे बलिदान देईल. पण त्या गर्दीच्या मागे उभा असलेला त्याचा धीरगंभीर मुलगा पुरु पुढे आला. त्याच्या चेहऱ्यावर निःस्वार्थ प्रेम आणि श्रद्धा होती. त्याने हात जोडले आणि शांत स्वरात म्हणाला, पिताश्री, तुम्ही माझ्यासाठी इतकी वर्षे झटला, मोठा केला.
जर माझे तारुण्य तुम्हाला हवं असेल तर मी ते तुम्हाला देतो. संपूर्ण दरबारात एक हलकल्लोळ उठला. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. इतक्या मोठ्या त्यागाची अपेक्षा कुणालाही नव्हती. पण पुरु आपल्या निर्णयावर ठाम होता. ययातीच्या डोळ्यात आनंदाश्रू तरले. त्याने पुरुला आलिंगन दिले आणि देवतांना साक्षी ठेवून तारुण्याचा अद्भुत बदल घडवून आणला. आणि मग ययाति पुन्हा तरुण झाला. संपूर्ण शरीरात एक वेगळीच स्फूर्ती संचारली. रक्त उकळू लागले, मनात जुन्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या आणि मग तो पुन्हा भोगांच्या मागे धावू लागला. सर्व प्रकारची ऐहिक सुखे त्याने लुटली. वैभव, स्त्रिया, मद्य, नृत्य, संगीतात रममाण झाला. पण सुख जितके उपभोगले तितकी त्याची भूक वाढत गेली. समाधान मात्र कुठेच मिळाले नाही. आणखी हवे, अजून हवे. ययाति वासनेच्या अनंत चक्रात अडकत गेला. पण शेवटी एक दिवस त्याला कटू सत्य जाणवले. वर्षानुवर्षे भोग भोगूनही त्याच्या मनाला कधीही समाधान लाभले नाही. उलट त्याच्या आत एक प्रचंड रिकामेपणा तयार झाला होता. एके दिवशी तो एकटाच एका शांत झ्याच्या काठी बसला. त्याच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. मी काय मिळवलं? मी किती भोग उपभोगले? पण समाधान काही मिळालं का? त्याला अचानक एक गोष्ट जाणवली. संपत्ती, ऐश्वर्य, स्त्रिया, वैभव या सगळ्यांनी त्याला कधीच सुख दिलं नव्हतं. उलट त्याच्या आत्म्यावर अधिकच जखमा केल्या होत्या. त्या दिवशी त्याने मनोमन ठरवलं, भोगांनी कधीही समाधान मिळत नाही. आता माझा मार्ग वैराग्याचा आहे. आणि मग ययातीने सिंहासनाचा त्याग केला. सर्व ऐहिक सुखांना तिलांजली दिली आणि तो जंगलात गेला. तिथे त्याने योग, तपश्चर्या आणि ध्यान करत आयुष्य घालवले. शेवटी ह्या आनंदाचा शोध त्याला त्यागातच सापडला. ययातीच्या सर्व मुलांमध्ये सर्वात महान आणि त्यागी व्यक्ती कोण असेल तर तो पुरु. जेव्हा ययातीने आपल्या मुलांकडे त्यांचे तारुण्य मागितले तेव्हा सर्व मुलांनी नकार दिला. पण पुरुने निःस्वार्थपणे त्याचे तारुण्य वडिलांना दान केले. त्याने कधीही त्याच्या त्यागाची तक्रार केली नाही. त्याला कर्तव्य आणि त्याग हेच जीवनाचे मूल्यमंत्र वाटत होते. त्याने वडिलांसाठी स्वतःच्या सुखाचा त्याग केला, पण कधीही त्याबद्दल अभिमान बाळगला नाही. त्याच्या या निःस्वार्थतेमुळेच त्याच्या वंशाला पुरुवंश म्हणतात.
ही कथा आपल्याला शिकवते की कर्तव्य आणि त्याग हेच खऱ्या महानतेची लक्षणे आहेत. ययातीची कहाणी ही फक्त प्राचीन काळापुरती मर्यादित नाही, तर ती आजच्या जगासाठीही तितकीच महत्त्वाची आहे. आजही माणूस ययातीप्रमाणे भोगसुखांच्या मागे धावत आहे. पैसा, माणसाला वाटते की अधिक पैसा मिळाला की तो आनंदी होईल. पण जितका पैसा मिळतो तितकी त्याची हाव वाढते. प्रसिद्धी, प्रसिद्धी मिळवण्यासाठी माणूस अहंकार, स्पर्धा आणि इतरांच्या दुःखाचा विचार न करता फक्त स्वतःचा विचार करतो. सत्ता आणि ऐश्वर्य, अनेकजण मोठ्या पदांवर पोहोचतात, पण तरीही समाधान हरवलेले असते. ही कथा आपल्याला विचार करायला लावते, या सर्व गोष्टींनी खरे समाधान मिळते का? उत्तर नाही. खरा आनंद हा त्यागात, कर्तव्यपरायणतेत आणि निःस्वार्थ सेवेत आहे. ययातीची कथा आपल्याला मानवी जीवनाचा खरा अर्थ शिकवते. भोगसुख हे क्षणिक असते, पण त्याग हे चिरंतन समाधान देते. म्हणूनच माणसाने फक्त भौतिक सुखांचा विचार करून आयुष्य व्यर्थ न घालवता त्याग आणि कर्तव्याच्या मार्गाने चालले पाहिजे. या कथेतून आपण शिकतो की भोगसुखांची हाव कधीही संपत नाही. खरा आनंद बाह्य गोष्टींमध्ये नसून आत्मिक समाधानात आहे. कर्तव्य, त्याग आणि निःस्वार्थता हेच खऱ्या आयुष्याचे मूल्य आहे. म्हणूनच ययातीच्या जीवनातून आपण शिकतो की त्याग केल्यावरच खऱ्या अर्थाने शांती आणि आनंद मिळतो. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? ययातीच्या प्रवासातून तुम्हाला कोणता जीवन संदेश मिळाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि किताबकी आत्माला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात भेटूया एका नवीन आणि प्रेरणादायी पुस्तकासोबत. तोपर्यंत वाचन सुरू ठेवा आणि विचारांचा प्रकाश आपल्या जीवनात पसरू द्या. धन्यवाद.